पुन्हा लग्न केलेलं जरी मला माहीत झालं, कळलं, तरी मी तुम्हाला घरात घेणार नाही म्हणजे नाही. परत तुम्ही मला किती पण, मी एवढं लक्षात ठेवा, मी तिन्ही लेकरं घेऊन कुठं तर निघून जाईल, पण तुमचं तोंड परत लाईफ टाईममध्ये कधी बघणार नाही तुम्ही जर असली नाटकं केली तर. कारण की आपल्या बायकोला असं वाटतं की आपला नवरा फक्त आपलाच असावा, तिला ती प्रत्येक गोष्ट शेअर करू शकते, पण तिचा नवरा कधी कुणासोबत ती शेअर करू शकत नाही. मला जर ही चुकून जरी कळलं की तुम्ही दुसरं लग्न केलंय किंवा विचार करताय, मला असं वाटतं की तुम्ही मला फोनवर अशी धमकी दिली असेल की मी तुम्ही काल फोन केला आणि काय म्हणला मला की मी तुमच्याबद्दल आत्याला भडकवायला लागली, काय पण सांगायला लागली की बाहेर लपडं चालू आहे म्हणून बाहेर हिंडताय. मग जे आहे ते मला वाटलं ते बोलले ना, तुम्ही कशाला सारखं बाहेर जाता? आणि एवढंच नाही, तुम्ही काल काय म्हणला मला की मी दुसरं लग्न करून येणार आहे, म्हणजे ह्याचा अर्थ काय, माझी किंमत नाही? मग तुम्हाला दुसरं लग्न करायचं होतं तर माझी जिंदगी का बरबाद केली, माझं का वाटोळं केलं? तुम्हाला असंच बाहेर तोंड मारत हिंडायचं होतं तर घरी मला माझ्या जिंदगीचं वाटोळं तर करायचं नव्हतं ना. आणि आता काय दुसरं लग्न करणार आहे मी, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला वैताग आलाय, तुला एक त्रास देते मला. मी काय त्रास दिला तुम्हाला? तुम्हाला फिरू दिलं तर तुम्ही माझ्यासोबत गोड बोलणार, तुम्हाला पाहिजे तिथं जाऊ दिलं तर तुम्हाला मी चांगले. जर मी तुम्हाला अडवलं, काय केलं, जिथं चुकताय तिथं सांगितलं तुम्हाला, तुम्ही असं करू नका, ती इकडं जाऊ नका, तिकडं जाऊ नका म्हणलं का मी वाईट का? आणि ह्याचा अर्थ असा का दुसरं लग्न करून यायचं आहे? तुम्ही कसं दुसरं लग्न करून घरी येत आहे तीच मी बघते. नाही तुम्हाला घरात घेतलं तर घरात तर मी घ्या, घरात मी तुम्हाला घेणार नाही एवढं लक्षात ठेवा. मी तुम्हाला आल्या पावली माघारी पाठवत असते. तुम्हाला वाटत असेल की मी दुसरं लग्न करून आल्यावर ही मला भा काय बोलणार नाही, मला माफी मागल, पण मी तसं काय करणार नाही. मी तुम्हाला घरात घेणार नाही, कोण जी प्रीती ना तिला पण घरात घेणार नाही. तुम्हाला आल्या पावली मागवा माघारी पाठवत असते, कारण की हे घर माझं आहे, मी इथं राहणार आहे, तुम्हाला इथं राहू पण देणार नाही मी. आणि लय दुसऱ्या लग्नाच्या जीवावर हुड्या मारताय ना, कोण जी प्रीती तिला पण बघते आणि तुम्हाला पण बघते. लय नाटकं करायला लागलाय तुम्ही, बाहेर हिंडायला लागल्यापासून तुम्हाला कोण काय सांगतंय ना मला माहित नाही, पण जी कोण तुम्हाला भडकवतंय सांगतंय त्याला तर मी सोडणारच नाही, कोण असेल ती. आणि तुम्ही घरी आला ना दुसरं लग्न करून, तुम्हाला तर सोडणारच नाही. आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही लग्न करून आल्यावर मी घर सोडून जाईल, तुम्हाला तुमच्यापाशी रडल बिडल, तर ही तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मी असं काय करणार नाही, तुम्हाला मी घरात घेणार नाही म्हणजे घेणार नाही. आणि आत्या कशी घरात घेते ती पण मी बघते, कारण की आत्याला पण मी घरात घेऊ देणार नाही. कारण की आत्या म्हणलेली की त्याचं तसं काही नसेल, त्याला मित्रांबरोबर जाऊ वाटत असेल, वैतागत असेल, घरी बसून सारखं कंटाळा होता कंटाळा येत असेल म्हणून ती गेला असेल. पण जर ही झालं तर आत्या तर तुम्हाला घेणार नाही, मी घेऊ पण देणार नाही, कारण की ही घर माझं आहे. तुम्हाला जरा तरी लाज वाटली पाहिजे की आपण आपल्या बायकोला काय बोललं पाहिजे काय नाही. तुम्ही माझ्यासोबत असं वागता ना म्हणून मला राग येतो तुमचा, म्हणून मी तुमच्यावर चिडचिड करते, भांडते. तुम्ही जर माझ्यासोबत नीट बोलला तर मी तुम्हाला कशाला भांडल? प्रत्येकाचं जाऊ द्या, मला तर असं वाटतं की माझ्या नवऱ्यानं माझ्यासोबत नीट बोलावं, मला दुसऱ्याशी काय घेणं घेणं नाही कोण, कारण की बायको घरात येते ती नवऱ्याच्या भरोश्यावर. जर नवराच असं तिच्यासोबत वागायला लागला तर तिच्यावर तिला कुणावर विश्वास ठेवावा?
तुम्ही जर असं सारखं बाहेर हिंडत गेला, आपल्या बायकोचं नाही ऐकलं तर कसं मग मला वाईट वाटणार नाही का? तुम्ही माझं ऐकत नाही, सारखं बाहेर हिंडताय, सारखं तुम्हाला बाहेर फिरायला आवडतं. मी एवढ्या दिवस गप्प बसले, जाऊ दे म्हणलं फिरतेत फिरे नका, पण घरात सगळीकडे लक्ष देतात पोरांकडे. पण आता तुम्ही ती पण बंद केले, घरात लक्ष देणं बंद केलंय. घरी घरच्या घरच्या घरी जेवढं राहत नाही तेवढं तुम्ही बाहेर राहता. मग मी का तुमच्यावर डाऊट घेऊ नये, का तुम्हाला काय बोलू नये? तुमचा एवढा मला मानसिक त्रास व्हायला लागलाय ना, विचारू नका. तुम्ही फक्त आता मला फोनवर एवढं म्हणलाय ना को लग्न करून येणार आहे कोण, मला बघायचंच आहे तुम्ही कसं लग्न करून घरी येताय ते, आणि तुम्ही लग्नच कसं करताय हेच बघायचं आहे मला. कारण की तुमचे लय नाटकं झाले बास, आता मला सहन होईना, लिमिट क्रॉस झाली. मी सहन करते, मी स्वतःला त्रास करून घेते. आता ही बंद करणार आहे स्वतःला त्रास करून घ्यायचा, मी तुम्हाला त्रास देणार आहे. आता बास झालं. मी स्वतःला त्रास करून घेते ना त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं की तिची तिला काय का करणार, तिला काय का होईना, आपल्याला फरक पडत नाही. पण आता मी तुम्हाला त्रास देणार, जेव्हा तुम्हाला त्रास होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की मला काय वाटतं. मला तुम्ही असं एक पायपुसणी करून टाकली, एवढं जे डोकं हल्लंय ना तुमच्यावर. तुम्ही काय बोलताय काय नाही. तुम मी तुमच्या ह्या भरोश्यावर तुमच्यासोबत लग्न केलं नव्हतं. मी सगळ्यांच्या विरोधावर जाऊन तुमच्यासोबत लग्न केलं आणि तुम्ही माझ्यासोबत असं वागताय, मला असं वाटलं पण नव्हतं. कोण कुठली पोरगी परत प्रेम केल्यावर त्या पोरासोबत लग्न करणार नाही, कारण की तुम्ही माझ्यासोबत असं वागताय ना. मी विश्वास ठेवून तुमच्यासोबत लग्न केलं आणि तुम्ही माझा विश्वासघात करायला लागलाय. तुम्ही मी सगळ्यांच्या विरोधात गेलते ना तुमच्याबरोबर लग्न करायसाठी, सगळ्यांशी मी भांडले होते. तुम्ही काय बोलला नव्हता. तू म्हण तुम्ही काय म्हणला, तू सांग सगळ्यांना, मी सांगणार नाही, मला भीती वाटते. तर मी सगळ् मी एवढी घाबरणारी पोरगी, मला बोलताना मी दहा वेळा विचारून करून बोलते की समोरच्याला वाईट वाटेल का नाही वाटेल. तसं पण सगळ्यांचा विचार न करता मी सगळ्यांना सांगितलं घरी की मला तुमच्यासोबत लग्न करायचं आणि तुम्ही माझ्यासोबत असं वागताय, आणि सगळ्यात चुकीचं आहे तुमचं. तुम्ही माझ्यासोबत जे वागताय ते मला अजिबात पटलं नाही. तुम्हाला जर माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं ना तर मला एवढे स्वप्न दाखवायची गरजच नव्हती ना. मी तुला लग्नानंतर असं ठेवेल, तुझ्या तुला डोळ्यातनं पाणी देणार नाही, तुला सुखी ठेवेल. मग आता हे काय, किती रडतीये मी तरी तुम्हाला फरक पडत नाही. म्हणजे लग्नाच्या आधी जी बोललं होतं ते सगळं खोटं होतं का? तुम्हाला माझ्यासोबत लग्नच करायचं नव्हतं तर माझ्यासोबत राहायचंच नव्हतं तर माझ्यासोबत लग्न कशाला करायचं? माझी जिंदगी वाटोळ का करायची? आणि तुम्ही घरी यायचं म्हणताय ना कुणाला घेऊन, मी अजिबात तुम्हाला घरात येऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही फोनवर म्हणलाय ना मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मी दुसरं लग्न करणार आहे, मला तुझा त्रास व्हायला लागलाय, तू सारखं असं करती, मला इकडं जायला अडवती, तिकडं जायला अडवती.
तर एवढं लक्षात ठेवा, मी तुम्हाला घरात येऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि तुम्ही म्हणता ना मी तुला इकडे जायला, मी तुमच्या चांगल्यासाठी म्हणते, काळजी पोटी म्हणते की तुम्ही उगाच हिंडत जाऊ नका. हा गरज आहे तिथं जावा. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण म्हणलंय, जिथं तुमची गरज आहे ना मी तिथं तुम्हाला अडवणार नाही, पण बिनाकारण मोकार मी तुम्हाला हिंडू देणार नाही. तुम्ही चुकीचं वागताय. आणि मी कोण जरी घरात आलं ना तिला मी घरात ठेवून घेणार नाही म्हणजे नाही. आणि घरात तर लांबच राहिलं, तुम्ही किती पण धिंगाणा करा, किती पण काय करा, मी तुम्हाला आल्या पावली माघारी पाठवणार, पण घरात घेणार नाही. कारण की बाद झालं तुमचं, लय सहन केलं मी. तुम्ही जर त्या बारीनं धमकी द्यायचा, मी धमकीला भ्यायचे, जाऊ दे म्हणायचे, आपला संसार आहे, दोघां दोघांनी मिळून करायचं असतंय, दोघांनी एकमेकाला समजून घ्यायला पाहिजे. आतापर्यंत प्रत्येक बारीनं मी तुम्हाला समजून घेतलं, तुम्ही मला समजून घेत नाही. स्वतःला जी वाटतं ते करता, स्वतःला काय पाहिजे असेल तर घेता, स्वतःसाठी काय करायचं असेल, स्वतःला काय करू वाटलं ते करत ना. मग माझं मन कुठं आहे? मला मन नाही, मला काय वाटत नाही की मला पण काय तर मी पण बाहेर जावं फिरावं, पण मी लेकरांमुळे घरात बसते, कारण की मी कुठे गेलो तर लेकरांचे हाल होते, त्यामुळे मग मला जाता येत नाही का? तुम्ही का विचार करत नाही? तिला पण जीव आहे, आपण तिच्यासाठी पण तिला पण हातभार थोडा लावू लागाव का? सगळं मी एकटीने ठेका घेतलाय करायचा. तुम्ही जे करताय ना एकदम चुकीचं आहे. आणि तुम्ही जरी घरी आला तरी मी तुम्हाला घरात घेणार नाही. तुम्हाला लास्ट वॉर्निंग आहे, घरी यायचं यायचं असेल तर एकटं घरी यायचं. कोणा लग्न केलेलं जरी मला माहीत झालं, कळलं, तरी मी तुम्हाला घरात घेणार नाही म्हणजे नाही. परत तुम्ही मला किती पण, मी एवढं लक्षात ठेवा, मी तिन्ही लेकरं घेऊन कुठं तर निघून जाईल, पण तुमचं तोंड परत लाईफ टाईममध्ये कधी बघणार नाही तुम्ही जर असली नाटकं केली तर. कारण की आपल्या बायकोला असं वाटतं की आपला नवरा फक्त आपलाच असावा, तिला ती प्रत्येक गोष्ट शेअर करू शकते, पण तिचा नवरा कधी कुणासोबत ती शेअर करू शकत नाही. मला जर ही चुकून जरी कळलं की तुम्ही दुसरं लग्न केलंय किंवा विचार करताय, मला असं वाटतं की तुम्ही मला फोनवर अशी धमकी दिली असेल की मी, मला असं वाटतंय, पण मला चुकून जरी कळलं ना तुम्ही दुसरं लग्न करताय किंवा करायचं म्हणताय, तरी मी तुम्हाला घरात घेणार नाही. आणि नाही तर घरात घेणार नाही, जरी तुम्ही घरी आला तर मी माझी तिन्ही मुलं घेऊन कुठं तरी निघून जाणार, एवढं लक्षात ठेवा. घरी येताना विचार करून या आणि परत एकदा विचार करा. माझा माझा नसेल तर आपल्या तिन्ही लेकरांचा विचार करा. तुम्हाला तर माझी किंमत नाही कळून चुकलाय. मला तुम्ही शब्दा शब्दाला बोलून दाखवता की तुला माझी किंमत, मला बोलून दाखवता की मला माझी तुम्हाला काहीच किंमत नाही, काय काळजी नाही, तुम्ही काय असं ती स्वतःसाठी करताय, स्वतः स्वतःसाठी राहताय. म्हणून तर तुम्ही माझ्या एवढ्या बोलण्याला आणि माझं काय ऐकत नाही ना, त्यामुळे तर मला अजिबात वाटत नाही तुम्हाला माझी एवढी मात्र कि किंमत असेल. आणि मला जर कळलं तुम्ही दुसरं लग्न करून घरी आला तर मी खरं माझ्या जीवाचं काय तर बरं वाईट करून घेईल, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि घरी येताना विचार करून या, लग्न करायचं का नाही करायचं, का हाय तिच्यासोबत व्यवस्थित राहायचं.